आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
मंडप पूज आज म्हणजे मंडप पूजन झालं. याच्यानंतर गावामधून वेगवेगळ्या प्रकारचे सोंग वगैरे निघतात. गणपतीचं सोंग, तुमचं पाळीचं सोंग आणि राम सीता. आणि स सहाला सकाळी सकाळी स्वारी परमपूज्य श्री लक्ष्मी लक्ष्मीकांत महाराजाच्या नंतर सोनू महाराज घेतात. ती सकाळी पाच वाजता स पाच वाजताच्या रात्री आणि सहाच्या सकाळी सकाळी पाच वाजता स्वारी निघते.
सरासरी लोकसंख्या किती येते बरं?
दहा हजाराच्या दहा इथे येणारे संख्या जवळजवळ एक लाख
नाही तसं येणारी संख्या
नाही,
एक एक लाख.
कुठून कुठून येतात सर?
एक दीड एक एक ते दीड लाख.
बरेच लांबून पुणा, मुंबई, औरंगाबाद, जालना, जळगाव, बीड, बुलढाणा.
बुलढाणा बुलढाणा.
हो.
आज श्री आजोबाई संस्थान आन्वा अनंतापूर इथला उत्सव सुरू झाला. आज सकाळी मंडप उभारणी, रात्री स संध्याकाळी आठ वाजता पालखी, उद्या देवीचा जन्मकाळ आणि पाच तारखेला रात्री संध्याकाळी स्वारी.
सकाळी सकाळी सकाळी
हं. तुम्ही बोला ना काय बोला.
आजपासून अनुवाद तिथे परमपूज्य सोनू महाराजाच्या याच्यात तिथला ग्रामोत्सव सुरू झालेला आहे. आज मंडप पडला आहे. उद्या जन्मकाळाचे पोथीचं वाचन होईल आणि परवा सहा पाच तारखेला स सकाळी स्वारी सकाळी सकाळी स्वारी. ते मला टाक.
हां.